मुंबईतल्या फोर्ट परिसरात जे के सोमाणी या व्यावसायिक इमारतीला आग लागल्यानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सुदैवानं या आगीत जीवितहानी झालेली नाहीये. रात्री सव्वा नऊ वाजताच्या सुमारास इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर ही आग लागली. त्यानंतर अचानक सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग तिसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचली. पहाटे चार वाजेपर्यंत ही आग धुमसत होती. एसी रिपेअरिंगचं काम सुरू असताना ही आग लागली असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. अखेर अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलंय. या इमारतीत शेअर ब्रोकर, वकील यांची कार्यालय होती, त्यामुळे सगळी कागदपत्र जळून खाक झाली आहेत.
सेकंड फ्लोअर पूर्णपणे हे झालेलं आहे, जळून गेलेलं आहे. सेकंड फ्लोअर पूर्णपणे. सेकंड फ्लोअरमध्ये पूर्ण शेअर मार्केटचे, स्टॉक एक्सचेंजचे ब्रो हे ऑफिसेस होते आणि फर्स्ट फ्लोअरला जे आहे ते पूर्ण लॉयर्सचे ऑफिसेस, मोर दॅन फिफ्टीन कॅबिन्स आहेत. त्या फिफ्टीन कॅबिन्समध्ये माझा आणि माझ्या दोन मित्राचे पेपर्स वगैरे भरपूर आजच शिफ्ट केलेले होते सगळे पेपर्स आणि त्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे सध्या.
आम्ही बी ए सेट टाकून आतमधून जिनेद्वारे प्रवेश केला, पण आतपर्यंत थेटपर्यंत जाऊ शकत नव्हतो. म्हणून आम्ही साऊथ साईड आणि वेस्ट साईडनी आमची जी शिडी आहे, शिडी लावून आम्ही विंडोद्वारे Fire फायटिंग आमचं चालू होतं. पण सडनली एक ब्लास्ट झाला आणि ती आग फ्लेअर्ड अप झाली आणि पूर्ण तिसरा माळा इन्व्हॉल्व झाला. परत एक ब्लास्ट झाला आणि तू त्याचा जो छपरा होता, टिंबर फ्रेमवर्क म्हणजे लाकडी आणि कौलारू, तो एकदम कोलॅप्स झाला. त्यामुळं आग परत भडकली.